विधानसभेत काँग्रेस ठाकरे गट वेगळे लढणार, प्रकाश आंबेडकर यांचं भाकीत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि ठाकरे गट वेगळे लढणार असं भाकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटाने एकमेकांवर केलेल्या आरोपांमुळेच विधानसभेत त्यांचं फिसकटणार असा दावा त्यांनी केला आहे. आज मुंबई येथील आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी हा दावा केलेला आहे. यावेळी त्यांनी देशात भाजपचे एकशे सत्तरपेक्षा जागा येणार नसल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र लढू शकते, तेव्हा नाराजी काढा आणि वंचित बहुजन आघाडीला मदत करा असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना केलंय. आचारसंहिता असतानाही केंद्र शासनाने त्याचे उल्लंघन केलेलं आहे. इथे आणि इथेनॉलवरील बंदी हटवली आहे. पेट्रोल आणि डिझेलमध्ये वीस टक्के इथेनॉल वापरण्याची परवानगी काही वर्षापूर्वी देण्यात आली होती, पण साखरेचे उत्पादन कमी होईल या नावाखाली इथेनॉल तयार करण्याची परवानगी काही जणांना देण्यात आली होती. याचे राजकारण आम्ही इचलकरंजी येथील सभेत मांडल्यानंतर त्याचा परिणाम आता दिसायला लागल्याचं त्यांनी सांगितलंय. ज्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्यात विदर्भात आणि मराठवाड्यात आम्हाला पाठिंबा मिळाला आहे, त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या भागात मिळत आहे असंही ते म्हणाले.
इलेक्शनच्या दरम्यान मी असं म्हणेन की पश्चिम महाराष्ट्र लक्षात घेता, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश हा लक्षात घेता इथेनॉलची असणारी पॉलिसी या ठिकाणी बदललेली आहे. इचलकरंजीच्या सभेमध्ये इथेनॉल हा एक प्रॉडक्ट आहे, मेन प्रॉडक्ट होण्याची पॉसिबिलिटी आहे साखर कारखान्या याच्यामध्ये, आणि त्याचा ऊसाचा दर दर ठरवत असताना तो घेतला जात नाही. मग शेतकरी संघटना असतील, शेतकरी नेते असतील किंवा कारखान्याचे चेअरमन असतील, यांनी या कोणीही असताना तो उचललेला नाही. आणि म्हणून त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही असताना उचलला आणि त्याचा परिणाम आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसायला लागला की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऑल ऑफ अ सडन आम्हाला असणारा एक्सेप्टेबिलिटी याला आपण म्हणतो ही फार मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि त्यामुळे मॉरल कोड ऑफ कंडक्ट असतानाही केंद्र शासनाने त्याचं उल्लंघन केलं आणि मॉलिसिस आणि मॉलिसिस म्हणून येणारा इथेनॉल याच्यावरचा असणारा बॅन उठवले अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एथेनॉल आता आम्ही असता एथेनॉल निर्माण होऊन एथेनॉल हे असणारं पेट्रोल आणि डिझेलमध्ये वीस टक्के मिक्सिंग करण्याची असणारी परमिशन ही कैक वर्षापूर्वी त्या ठिकाणी देण्यात आली होती, परंतु साखरेचं उत्पादन कमी होईल या नावाखाली इथेनॉल हा फक्त काहीच जणांना मॅन्युफॅक्चर करण्यासाठी परमिशन देण्यात आली होती. त्या सगळ्याचा असणारा राजकारण आम्ही असणारा इचलकरंजीच्या प्रेस कॉन्फरन्स आणि जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी मांडल्यानंतर त्याचा परिणाम आता दिसायला लागलाय. आणि ज्या प्रमाणात आम्हाला असणारा पाठिंबा हा विदर्भात आणि मराठवाड्यात सेकंड फेजमध्ये आणि फर्स्ट फेजमध्ये मिळाला आहे, त्याच पद्धतीचा असणारा पाठिंबा हा आम्हाला आता असणारा पश्चिम महाराष्ट्र, खानदेश याही भागामध्ये मिळतोय अशी असणारी परिस्थिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.